Maharashtra ची इच्छा असेल तर दोन्ही पवार एकत्र येतील, हे विधान आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार चेतन तुपे यांचं. त्यांनी नुकतीच शरद पवारांची भेट घेतली आणि दोन्ही पवार एकत्र येण्याबाबत सूचक विधान केलं. शिवाय विधानसभा निवडणुकीनंतर या चर्चांना अधिकच बळ मिळाले. मात्र सध्याची राजकीय परिस्थिती आणि पक्षीय बलाबल पाहता sharad pawar आणि अजित पवार खरंच एकत्र येणार का? sharad pawar महाविकास आघाडीतून बाहेर पडणार का? आणि मुख्य म्हणजे अजित पवार त्यांना सामावून घेणार का? या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे रिद्धेश कदम. 30 जून 2023 रोजी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि ajit pawar 40 आमदारांना सोबत घेत पक्षातून वेगळे झाले. त्यानंतर ते महायुती सरकारमध्ये सामील झाले. आपल्याकडे बहुमत असल्याचं सांगत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्हावरही दावा केला. पुढे तत्कालीन विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे हे प्रकरण गेलं. अजित पवारांकडे बहुमत असल्यानं अजित पवार गट हाच मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असल्याचा निर्णय राहुल नार्वेकरांनी दिला. त्यानंतर sharad pawar गटाकडून त्यांच्या या निर्णयावर आक्षेप घेण्यात आला. मग परत कोर्ट कचेऱ्या आणि न्यायनिवाडे सुरू झाले. अर्थात अजूनही हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, परंतु खरी राष्ट्रवादी कुणाची याचा अंतिम फैसला शेवटी जनतेलाच करायचा होता आणि या निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला कौल देत जनतेने आपला निर्णय दिला. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 59 जागांपैकी 41 जागांवर विजय मिळवला, तर sharad pawar गटाला 86 जागा लढवून केवळ 10 जागांवर समाधान मानावं लागलं. यानंतर शरद पवारांच्या वाढदिवसाच्या दिवशी अजित पवारांनी दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यांच्यासोबत सुनेत्रा पवार, पार्थ पवार, प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळही होते. यावेळी सुप्रिया सुळेंनी देखील लगबगीने बाहेर येत मोठ्या उत्साहात या सर्वांचं स्वागत केलं. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरची काका पुतण्यांची ही पहिलीच भेट, त्यामुळे साहजिकच ही भेट महत्त्वाची मानली जात होती आणि याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. या भेटीत नेमकी काय चर्चा झाली, दोन्ही पवार एकत्र येण्याबाबत पडद्यामागे काहीतरी शिजतंय का, असे अनेक प्रश्न त्यावेळी उपस्थित करण्यात आले होते. काही दिवसांपूर्वी पवार कुटुंबातील एका व्यक्तीनेही दोन्ही पवार एकत्र येण्याची इच्छा व्यक्त केली. या व्यक्ती होत्या रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार. दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यायला हवं अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. विखुरलेले राहण्यापेक्षा एकजुटीने राहिल्यास ताकद चांगली राहील, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करायला हवा असं सुनंदा पवार म्हणाल्या होत्या. त्यामुळे अजित पवार आणि sharad pawar एकत्र येण्याच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलं. sharad pawar 1960 पासून राजकारणात सक्रिय आहेत. या दरम्यान त्यांनी सत्ता मिळवण्यासाठी फोडाफोडी, तडजोडी अशा वेगवेगळ्या पद्धती वापरून राजकारण केलं. यामुळेच राजकारणातील चाणक्य अशी बिरुदही त्यांच्या नावापुढे लावण्यात आली.
मात्र 2023 मध्ये त्यांचं फोडाफोडीचं राजकारण त्यांच्यावरच उलटलं. अजित पवारांनी पक्षातून बाहेर पडत सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतरही sharad pawar आयात उमेदवारांच्या भरवशावर विधानसभेच्या रिंगणात उतरले खरे, मात्र जनतेनेही त्यांच्या या राजकारणाला नापसंती दर्शवली. त्यामुळे सध्या तरी sharad pawar गट पुरता ढासळल्याचं चित्र आहे. शिवाय अनेकदा जयंत पाटील आणि रोहित पवारांमधील कुरबुरीही समोर येताना दिसत आहे. त्यामुळेच आता राजकारणातील चाणक्य म्हटले जाणारे sharad pawar आपल्या लेकीचं पुनर्वसन करण्यासाठी अजितदादांसोबत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीतून बाहेर पडून sharad pawar सत्तेत सहभागी होणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.